नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिवसेनेचे ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची आयोजित बैठक सभा सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी उधळून लावल्याची घटना नांदेडमध्ये समोर आली आहे. तर या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागत नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षांना शासकीय विश्रामगृहात बैठक कार्यक्रम घेऊ देणार नाही असा निर्धार करत मराठा आंदोलकांनी ही सभा उधळून लावली आहे. शासकीय विश्रामगृह येथे शनिवारी दुपारी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी हा सर्व प्रकार घडला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या आंदोलनाला राज्यभरात पाठिंबा मिळत आहे. दरम्यान अनेक ठिकाणी गावबंदीचा निर्णय काही दिवसासाठी शिथिल केला जात आहे. मात्र असे असताना राजकीय कार्यक्रमावर बहिष्कार कायम आहे. उद्धव ठाकरे आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार होते. त्या अनुषंगाने शासकीय विश्रामगृहात येथे शनिवारी दुपारी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठक सुरू असताना मराठा आंदोलन कार्यकर्त्यांनी मराठा आरक्षणाच्या घोषणा देत शिवसेना ठाकरे गटाची बैठक उधळून लावली. कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेत शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी ही बैठक आटोपती घेतली व बैठक कक्ष खाली केला. यापूर्वी देखील मराठा आंदोलकांनी या ठिकाणी भाजपची बैठक होऊ दिली नव्हती. मागील काही दिवसापासून मराठा आरक्षणावरून मराठा समाज आक्रमक झाला आहे. विविध संघटनांनी सकल मराठा समाजाच्या नावाखाली आरक्षणाचा प्रश्न लावून धरला आहे. त्यामुळे शासकीय कार्यक्रम आणि राजकीय पक्षाच्या कार्यक्रमावर बहिष्कार घालण्यात येत असल्याचे पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभरात अजूनही ठिकठिकाणी आंदोलने सुरू आहेत. नांदेड जिल्ह्यात देखील काही ठिकाणी साखळी उपोषण अजूनही केले जात आहे. सोबतच आज जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत देखील जिल्ह्यातील काही मराठा आंदोलक हजर राहणार आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचे दिसत आहे. तर अंतरवाली सराटी येथील आजच्या बैठकीनंतर जिल्ह्यातील पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. तर मंडळी, याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे ही कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.